नमस्कार मित्रांनो, मी आज आलेली आहे माझ्या माहेरी स्पेशल जेवणासाठी. तर अ, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गणपतीत तर आम्ही काय केलंय जेवणाला, तर मी तुम्हाला दाखवते. नॉनव्हेज नाहीयेच, तर अ, त्याला व्हेजमध्येच दाखवते मी तुम्हाला. तर्री बघा, तर्री एक नंबर तर्री आहे. तर ही आहे मुगाची भाजी. तर एक नंबर मुगाची भाजी झालेली आहे आणि एवढी तर्री आणि एवढा झणझणीत आणि एवढा वास सुटलाय. त्याच्यामध्ये ना माऊली स्पेशल मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे एवढी छान चव येते. खरंच खूप भारी मसाला आहे हे बघा. आणि याच्यासोबत काय काय मी तुम्हाला आणखीन दाखवते. इथं झाली फक्त भाजी. त्याच्यानंतर हे बघा, मस्त मस्त अशी गावरान बाजरीची कडक कडक चुलीवरची भाकरी. तर आपण ही पण पूर्ण अशी याच्यामध्ये चुरणार आहेत. चुरून मुरून खायचं माणसाने कधी पण. ज्यांची तब्येत वाढत नाही का, तुम्ही एकदा चुरून ट्राय करा, माझ्यापेक्षा डबल होता. तर हे बघा, आपलं हे मस्त चुरून झालेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा इकडं काय आहे, हे कोणाला कोणाला माहिती त्यांनी कमेंट करून सांगा. तर ह्याची टेस्ट ना ही गोड आहे. हम्म. गरम आहे गरम. इकडं आहे कांदा. आपल्याला हे खायचं आता चुरून मुरून. तुम्हाला एकदा टेस्ट दाखवते. वासच एवढा भारी येत होता, पण तरी ही मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. पोळते गरम भाजी आत्ताच कडली आहे. अप्रतिम, एक नंबर टेस्ट झालेली मित्रांनो. खूप भारी लागायली, खूप दिवसानंतर खाल्ली. नाही तर गावामध्ये नुसतं काहीतरी असतं, खिचडी करतो, डाळ भात करतो, नाहीतर बटाटो. पण ही भाजी खूप दिवसानंतर खाल्ली आणि खूप भारी लागायली खूप. ही आहे फिक्की भाजी. हम्म, सुपर झाली. टोमॅटोमुळे एवढी जास्त टेस्ट यायला लागली ना अशी आंबूस आंबूस कांदा आणि टोमॅटोमुळं.